हॅलो फ्रेंड्स, हा आहे माथेरानला जाणारा घाट.
माथेरान
गिरीस्थान माथेरान हे महाराष्ट्रातील अतिशय प्रसिद्ध असलेलं थंड हवेचं ठिकाण.
घाटाचा रस्ता. इकडे पाहू इकडे खोल अशी दरी आहे.
नेरळपासून ते माथेरानला जाईपर्यंत अतिशय सुंदर असलेला हा घाट जितका सोपा वाटतो त्यापेक्षाही अवघड आहे.
लोक आले.
एका बाजूला उंचच उंच डोंगर तर दुसऱ्या बाजूला अतिशय खोल अशी दरी
सगळ्या दरड्याच्या खाली.
आपल्याला दिसून येईल.
पावसाळ्यात इकडे येत नाही सर कोणी, उन्हाळ्यात यायचं ठिकाण आहे, थंड हवेचं ठिकाण आहे ना.
हे आमचे सहकारी, आम्ही सर्वजण मिळून एक ट्रिप या ठिकाणी काढली.
अतिशय अरुंद रस्ता आहे पण सुंदर आहे.
रस्ता अतिशय गुळगुळीत छान आहे, परंतु अतिशय लांब असलेला हा घाटाचा रस्ता,
राईटला.
परंतु वातावरण मात्र अतिशय आल्हाददायक आहे. या रस्त्यावर वर्दळही खूप आहे.
इकडे लावा पाच मिनिट.
आणि या ठिकाणी आता इथं जिथं आपण थांबत आहोत तो घाटाच्या बाजूला एक व्ह्यू पॉईंट आहे आणि ही आहे प्रसिद्ध अशी ऐतिहासिक माथेरान ते नेरळ रेल्वेचं ट्रॅक.
हा टॉय ट्रेनचा ट्रॅक माथेरानचा.
इंग्रजांनी याची रचना केलेली आहे. आणि हे पहा, इथला गावरान मेवा, काकडी आहे, स्टार फ्रूट आहेत, वेगवेगळ्या पद्धतीची फळं आहेत.
चेक करा ना काय. ट्रॅकचा मार्ग सुंदर असा
आणि बाजूला अतिशय सुंदर असलेली दरी अतिशय खोल आहे.
हा परिसर.
या ठिकाणी थांबून आपल्याला सर्व काही व्यवस्थित पाहता येतं. घनदाट असं जंगल आहे. Thank you.